तिथे गेल्यानंतर जडभरताला कळाले की आपल्याला नरबळी देणार आहे, पण जडभरत शांत होते. जडभरताला आंघोळ घातली, जडभरताचे कपडे नवीन कपडे घातले, जडभरताला तिलक लावला आणि जडभरताला जेवायला दिलं. तरी शांत मनाने जडभरतानी जेवण केलं. आणि राजाने आणि त्या शिपायाने भद्रकालीच्या मंदिरात नेले आणि तेथे जयघोष करू लागले. राजाने म्यानमधून तलवार काढली आणि जडभरताच्या मुंडक्यावर ठेवणार इतक्यात भद्रकाली अवतार घेतला नाही, म्हणून त्याने भिल्ल राजाचे मुंडके धडावेगळे केले आणि जडभरताला वर मागण्यास सांगितले. त्यावेळेस भद्रकालीला जडभरतानी वर मागितला, देवी आपण ज्यांचे मुंडके वर मागितला, देवी तू यांना यांना जीवन दे, हा वर मागित वर जडभरत आपल्या मार्गाला निघालेले असताना.